सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील जेल रोड भागात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. वैफल्यग्रस्त पोलीस पित्यानं सात वर्ष मुलीचा खून करून स्वतः आत्महत्या करत दोघांचंही आयुष्य संपवलं आहे. दरम्यान काही वर्षापूर्वी मोठ्या भावाचा दुर्धर आजारानं झालेला मृत्यू, त्यानंतर काही वर्षानं दुसऱ्या विवाहित भावानं रेल्वे रुळावर केलेली आत्महत्या आणि काही महिन्यांपूर्वी दुचाकीवर मावस भावासोबत जाताना झालेल्या अपघातात भावाचा झालेला मृत्यू आणि वर्षभरापूर्वी झालेला घटस्फोट अशा घटनांच्या चक्रव्यूहात अडकल्यानं नैराश्यात असलेल्या पोलीस पित्यानं आपल्या सात वर्षाच्या चिमुकलीला गळफास देत स्वतः देखील आत्महत्या केलेली आहे. ही हृदयद्रावक घटना जेल रोडच्या शिवाजीनगरमधील मॉडेल कॉलनीत घडलेली आहे. स्वप्नील दीपक गायकवाड आणि भैरवी स्वप्नील गायकवाड अशी मृत बापलेकीची नावं आहेत. उपनगर पोलीस ठाण्यात मागील तीन वर्षांपासून नेमणुकीला असलेले पोलीस शिपाई स्वप्नील गायकवाड हे मागील काही दिवसांपासून आजारी होते. वर्षभरापूर्वी पत्नीसोबत घटस्फोट झाल्यानंतर मुलीचा ते स्वतः सांभाळ करत होते. ते मॉडेल कॉलनीतील मंगलप्रभा सोसायटीत वृद्ध आईवडिलांसोबत राहत होते. राहत्या घरापासूनच हाकेच्या अंतरावर असलेल्या योगमाला इमारतीत चौथ्या मजल्यावर स्वप्नील यांचा स्वतःचा फ्लॅट आहे. सध्या भाडेकरू नसल्यामुळे तो फ्लॅट रिकामा असून स्वप्नील अधूनमधून त्या फ्लॅटवर जात होते. स्वप्नील मंगळवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास मुलगी भैरवीला घेऊन त्या फ्लॅटवर गेले. सायंकाळी सहा वाजता भैरवीचा क्लास असल्यानं ती आली नाही म्हणून स्वप्नीलची आई हिराबाई या त्या फ्लॅटवर नातीला बघण्यासाठी गेल्या असता आतून प्रतिसाद आला नाही. तसेच स्वप्नील हे फोन देखील उचलत नसल्यानं त्यांनी त्यांच्या मुलीची मोठी मुलगी पूनम हिला फोन करून बोलावून घेतलं. त्या तात्काळ योगमाला इमारतीत दाखल झाल्या. दरवाजा उघडत नसल्यामुळे हिराबाई आणि त्यांच्या नातीनं रहिवाशांच्या मदतीनं फ्लॅटचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि बापलेक समोरासमोरील भिंतीला बांधलेल्या नायलॉन दोरीद्वारे गळफास घेतलेल्या भयान अवस्थेत आढळले. या हृदयद्रावक घटनेनं पोलीस दलासह जेल रोड परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. गायकवाड यांनी वैफल्यग्रस्त होत नैराश्यातून टोकाचं पाऊल उचलून आपल्या पोटच्या चिमुकलीचा खून केल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे. पत्नीसोबत घटस्फोट झाल्यानंतर स्वप्नील यांनी मुलीचा स्वतः सांभाळ करण्याची तयारी दर्शवली होती. यामुळे मुलगी भैरवी ही त्यांच्याकडेच राहत होती. यावर्षी जेल रोडच्या अभिनव शाळेत पहिलीच्या वर्गात तिचं ॲडमिशन देखील करण्यात आलेलं होतं. दरम्यान पोलीस शिपाई स्वप्नील गायकवाड यांचा देखील आठ महिन्यांपूर्वी दुचाकी अपघात झालेला होता. या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. स्वप्नील यांच्या औषधोपचार आणि शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च देखील लागलेला होता. तेव्हा उपनगर पोलिसांनी आर्थिक मदतनिधी देखील उभारलेला होता. दरम्यान या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण नाशिक शहरात प्रचंड खळबळ उडाली असून वृद्ध आईवडिलांवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.